बातमी आमदार अशोक माने यांच्या वक्तव्याची. भरपूर निधी मिळणार असा आमदार अशोक माने यांनी विश्वास व्यक्त केलाय. हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार आहेत आणि त्यांनी हा विश्वास व्यक्त केलाय.
आपल्यासोबत बोलण्यासाठी हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार अ, अशोकजी माने आहेत. सर, कशा प्रकारे पाहताय संपूर्ण अर्थसंकल्पीय अधिवेशनाकडे? अनेक लक्षवेधी झाल्या, मा मागण्या पुरवण्या झाल्या. नेमकं हातकणंगले विधानसभा मतदारसंघाच्या एकूण विकासासाठी कशा प्रकारे निधी आपल्याला मिळणार आहे?
आत्ता तरी पाच कोटी रुपये निधी जे नवीन आमदार आहेत त्यांना देण्याचं मान्य केलेलं आहे आणि ते आता हे मार्च एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात किंवा एप्रिलपर्यंत ते मिळण्याची शक्यता आहे.
अर्थसंकल्पीय अधिवेशन म्हटलं तर मोठमोठे विकास कामांची कामं जी आहेत ते आमदार आपापल्या मतदारसंघामध्ये घेऊन जात असतात. याचद्वारे आपल्या मतदारसंघाचा विकास व्हावा अशी अपेक्षा मतदारसंघातल्या लोकांकडून असते. पहिल्या टर्मचे आमदार आहात, कशा प्रकारे ही?
हे बघा, आता पूर्ण त्याचा अभ्यास चाललेला आहे. गेल्या वेळेला मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होता, तो लाडक्या बहिणीने दिलेला आहे. आता सगळे लोक आम्हाला सांगतात लाडक्या बहिणीमुळं निधी कमतरता कमी होणार आहे. तथापि आम्हाला ज्या ज्या मार्गानं निधी मिळेल त्या त्या मार्गानं मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा या तिघांनीही मला आश्वासन दिलं आहे, तुम्हाला निधी देऊ आणि तुमच्या हातकणंगले मतदारसंघाचा विकास करू. ते माझ्याबरोबर पाठीमागे खंबीर आहे आणि त्यामुळे नक्की आम्हाला निधी मिळाल्याची खात्री आहे.
नक्कीच आता येणाऱ्या काळामध्ये भरपूर काम आणि भरपूर विकास करण्याचं ध्येय हे आमदार अशोक माने यांनी आपल्यासोबत व्यक्त केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, मुंबई.